पाटील, आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, तुम्ही पाणी घेतलं नाही. सायंकाळच्या वेळेस विभागीय आयुक्त येऊन गेले. काय नेमकी चर्चा झाली आणि तुमची भूमिका काय आहे?
सरकारनं जो रात्रीत अध्यादेश काढलेला आहे त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करणं सरकारची जबाबदारी. आज कॅबिनेट झाली, उद्या त्याला त्यांनी आज निर्णय घेऊन त्याला विशेष अधिवेशन घ्यायला पाहिजे होतं. नुसती चाल ढकल, देवेंद्र फडणवीस ढकलतात त्या शिंदे साहेबांवर, शिंदे साहेब ढकलतात देवेंद्र फडणवीस साहेबांवर. ते दुसरा एक उपमुख्यमंत्री अजितदादांना त्यांना गरजच नाही, ते बळ देत आहे त्या छगन भुजबळला मराठ्यांच्या विरोधात लढायचं. नुसते नाटकं चालले तो विनाकारण मराठ्यांसाठी ना फक्त नाटकं चालले. अध्यादेश कशाला काढला, त्याची अंमलबजावणी करायची ना मग लगेच. तुम्हाला मराठी सोपे दिसतात, थोडे दिवस सहन करते बघा मराठी कसं करतात. केसेस मागे घेऊ म्हणतात, प्रक्रिया सुरू आहे. अंतरवालीसह राज्यातल्या केसेस मागे घ्या सांगितलं, प्रक्रिया सुरू आहे. का पन्नास वर्ष प्रक्रिया करता का? अरे काय भंगार चाळे लावले, काय सरकार आहे तुम्ही, काय नाही फालतू सारखं वागायला लागलात राव तुम्ही. उद्या त्याला सभा घ्यायला दारात यायचंय तुम्हाला मराठ्यांची, कशी सभा घेताय तुम्ही मग ते बी बघतो आम्ही. किती फालतू चाळे, प्रक्रिया सुरू आहे, केस मागे घ्यायची. तुम्ही कितीतरी केसेस काय रात्रीत मागे घेतल्या. हैदराबादचं गॅजेट पाच महिन्यापासून घ्या म्हणतो, आज घेऊ उद्या घेऊ, एवढंच चालू आहे. फालतूपणा चालला राव, नुसतं मजा चालली. तुम्ही तुम्हाला मराठ्यांना खेटायचं, बेसावत राहू नका. पण ते दोन पुढचं महाराष्ट्रातल्या पंतप्रधान सुद्धा सभा होऊ देणार नाहीत आम्ही. हा, नाही जर आम्हाला ॲडव्हान्स केला ना, पंतप्रधान सुद्धा राज्यातले एकच सभा नाही होऊ देणार आम्ही. आम्ही आमच्या पोराचे मुर्दे पडायला बघायला लागलात. ते शिंदे साहेबाची समितीचे एक वर्षाची मुदत द्या मला, ते दोन महिन्यात दिली. काय केलं तीन दोन महिने? तेवीस डिसेंबर पासून आजपर्यंत काय केलं शिंदे समिती? काहीच नाही, नुसते माझ्या मारतात. आज मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला, स्वीकारला नाही, तेव्हा कायदा पारित करीना. कवा करता मराठी मेल्यावर सगळे मी पाणी घेऊ शकत नाही. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेशाची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी पाणी घेऊ शकत नाही. घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी मागं हटू शकत नाही. आणि मराठ्यांचे लाट बघा कशी उसळले आता, सगळे मराठी आंतरवालीकडे धावून पळायला लागले, सगळे तुटून पडले.
तिकडे बी हजारो लाखांनी गर्दी करायला लागलेत मराठा अंतरवाली. सरकारचे का डोळे गेले, अक्कल नाही आणला लहान नाही काय वागत येत राव. काय शिंदे साहेब तुम्ही फसवणूक करायला लागलात मराठ्यांची. देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही बी काय फसवणूक करायला लागला. त्या अजितदादालाच वेळच नाही, ते तर त्या भुजबळाच वेळ देतोय. भुजबळच मोठा करायचा त्याला, मराठ्याच्या पर मागं लागलाय तो. सगळ्याला फळ भोगावं लागणार, हिशोब सगळ्याच होणार आहे, थांबा.